नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. सणासुदीच्या काळात होणारी ऑनलाईन फसवणूक.
हो, नमस्कार. हा खरंच गंभीर विषय आहे हल्ली.
आपल्याकडे the festive scam factory नावाचा एक लेख आहे, जो याच समस्येवर प्रकाश टाकतो.
हं.
तर आज आपण या लेखाच्या मदतीने समजून घेऊया की हे घोटाळेबाज नक्की कसं काम करतात आणि आपण काय काळजी घ्यायला हवी.
अगदी. कारण सणांचा उत्साह तर हवाच, पण तो जपताना आपलं नुकसान नको व्हायला.
बरोबर. लेखात सुरुवातीलाच म्हटलंय की सणांच्या दिवसात कसं खरेदी करणं, तिकीट्स बुकिंग, गिफ्ट्स पाठवणं हे सगळं ऑनलाईन खूप वाढतं.
हो, आणि नेमकं हेच घोटाळेबाज हेरतात. ही त्यांच्यासाठी एक मोठी संधी असते.
लेखात काही विशिष्ट प्रकारच्या फसवणुकीवर भर दिला आहे का? म्हणजे काय काय क्लुप्त्या वापरतात हे लोक?
हो हो नक्कीच. लेख म्हणतो की फक्त आकर्षक ऑफर्स नाही, तर ते खूप म्हणजे हुशारीने फसवाफसवी करतात.
अच्छा, म्हणजे कसं?
उदाहरणार्थ, एखाद्या मोठ्या ओळखीच्या ब्रँडच्या वेबसाईटची अगदी हुबेहूब नक्कल तयार करतात.
बरोबर.
यू आर एलमध्ये इतका छोटा फरक असतो.
अरे बापरे!
हो, जसं स्पेलिंगमध्ये एखादं अक्षर बदलणं किंवा डॉट कॉम ऐवजी डॉट नेट किंवा डॉट ओ आर जी वापरणं, जे पटकन लक्षात येत नाही.
बापले, हे तर खूपच धोकादायक आहे. आणि ते घाई करायला लावतात नाही का?
हम्म.
त्याबद्दल काय म्हटलंय लेखात?
अगदी तोच मुद्दा आहे. लिमिटेड टाइम ऑफर, लवकर करा, फक्त आजचा दिवस, असे मेसेज वापरून लोकांच्या उत्साहाचा आणि घाईचा फायदा घेतात.
हम्म.
इतकंच नाही तर लेखात असंही म्हटलंय की सणांशी संबंधित खोट्या लिंक्स पाठवतात, म्हणजे ई ग्रीटिंग्ज किंवा स्पर्धांच्या नावाखाली.
आणि त्यावर क्लिक केलं की?
की मग तुमची वैयक्तिक माहिती मागितली जाते, बँक डिटेल्स वगैरे. शिवाय बनावट धर्मदाय संस्थांच्या नावाने भावनिक आवाहन करून देणग्या मागण्याचे प्रकारही वाढतात, असं लेखात स्पष्ट म्हटलंय.
म्हणजे किती परिणाम होतो याचा, यावर काही सांगितलंय का? आकडेवारी वगैरे?
लेखात तशी थेट आकडेवारी नाहीये, पण हे नक्की सूचित केलंय की सणांच्या काळात अशा घटनांमध्ये लक्षणीय वाढ होते आणि परिणाम फक्त आर्थिक नुकसान नाहीये.
अजून काय?
लोकांचा ऑनलाईन व्यवहारांवरचा विश्वास उडतो.
हम्म.
आणि अनेकदा काय होतं, फसवणूक झाली तरी लोक म, लाज वाटल्यामुळं किंवा कायदेशीर त्रासाला कंटाळून तक्रार करत नाहीत.
हो, हे पण आहेच. आणि मग घोटाळेबाजांना अजून मोकळं रान मिळतं.
बरोबर.
मग या सगळ्यापासून वाचण्यासाठी काय ठोस उपाय सांगितलेत लेखात? कारण ऑफर्स इतक्या आकर्षक असतात की कधीकधी माणूस मोहात पडतोच.
हो, हे खरंय. पण लेखात काही महत्वाचे उपाय सांगितलेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणतीही ऑफर किंवा लिंक कितीही चांगली वाटली तरी क्षणभर थांबून विचार करणं.
हं. म्हणजे लगेच क्लिक न करणं.
अगदी. वेबसाईट खरी आहे का हे तपासायचं. यू आर एल बरोबर आहे का, त्यात H T T P S म्हणजे ते कुलूप आहे का, वेबसाईटवर कंपनीचा पत्ता, संपर्क क्रमांक अशी माहिती आहे का, हे बघायला हवं.
बरोबर. आणि अनोळखी नंबरवरून किंवा ईमेलवरून आलेल्या लिंक्स?
त्या तर टाळायलाच हव्यात. अजिबात क्लिक नाही करायचं. अजून एक गोष्ट, पेमेंट नेहमी सुरक्षित आणि माहीत असलेल्या पेमेंट गेटवेमधूनच करावं.
आपला O T P, C V V, password हे तर कोणालाच द्यायचे नाहीत.
आणि देणगीचं काय?
देणगी देताना पण संबंधित संस्थेची अधिकृत वेबसाईट तपासावी. त्यांची नोंदणी, त्यांचं काम याबद्दल खात्री करावी. अति आकर्षक ऑफर्सबद्दल नेहमीच थोडं संशयी असावं.
म्हणजे थोडक्यात सावधगिरी बाळगणं आणि माहिती असणं हेच मुख्य संरक्षण आहे.
निश्चितच, लेखाचा हाच मुख्य संदेश आहे.
या लेखातली माहिती खरंच खूप महत्वाची आहे असं मला वाटतं.
हो, नक्कीच. आपला उत्साह, आपला आनंद कमी न करता फक्त थोडी डिजिटल साक्षरता आणि सतर्कता ठेवली तर आपण सणांचा आनंद सुरक्षितपणे घेऊ शकतो.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट झालं की सणांच्या काळात ऑनलाईन वावरताना आपण नेहमीपेक्षा जास्त जागरूक राहायला पाहिजे.
अगदी. घोटाळेबाजांच्या पद्धती समजून घेतल्या की त्यांना बळी पडण्याची शक्यता खूप कमी होते.
माहिती हेच कवच आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आजची चर्चा आपण इथेच संपूया, पण ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्की सोडून जातोय. आपण वैयक्तिक पातळीवर तर काळजी घेऊच, पण एक समाज म्हणून किंवा हे जे मोठे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांनी एकत्रितपणे या सणांच्या काळातल्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी अजून काय करता येईल याचा विचार करायला हवा.